छान आहे. आणि आता चाल जायचं आम्हाला दांडिया खेळायला. रिद्धीची मम्मी येते, त्यांना पण आवरायचं आहे. त्यांचं आवरल्यानंतर मग आम्ही निघणार आहे. चला. हाय, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त जावो. तर सर्वात आधी तर कोजागिरी पौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर मी आता म्हणजे जेवण करूनच वरती आली आहे, कारण तुम्हाला मी कालच्या ब्लॉगमध्ये जसं सांगितलं की आज दांडिया खेळायला जायचं आहे. तर त्याच्या आधी आम्हाला तुम्हाला कळलं असेल की इथे आम्ही गल्लीत भिशी लावली आहे भगवती मंदिराच्या इथे. सर्वांनी म्हणजे सर्व गल्लीतल्या बायकांनी मिळून लावलेली, तर मी पण लावली आहे. तर आज तिथे नंबर काढणार आहे, तर मग तिकडे पण जायचं आहे आणि दांडिया खेळायला पण जायचं आहे. तर सगळं स्वयंपाक वगैरे करून घेतला, कारण मग लवकरच आवरला सगळं, कारण मग जायचं पण आहे तिकडं. तर म्हटलं चला मग आता आवरते मी पण थोडंसं पटापट, कारण आता वाजले आठ वाजले आणि तिकडे जायचं आहे नऊ साडेनऊ वाजता. तोपर्यंत मग थोडंसं आवरून घेते आणि मग तुमच्यासोबत बोलते. आणि आज सगळ्यांची लुक पण तुम्हाला दिसणार आहे आणि आम्ही मस्त एन्जॉय पण करणार आहे आणि दूध पण गरम करणार आहे, कारण आज को कोजागिरी पौर्णिमा आहे, तर तेही तुम्हाला दिसेलच सर्व. तर चला, आणि कालच्या व्हिडिओमध्ये कमेंटचा काहीतरी प्रॉब्लेम झाला, तर ते मला पण कळालं नाही काय झालं. अचानक कमेंट बॉक्स टर्न ऑफ झाला, म्हणजे तो आमच्याकडनं पण नाही झाला, पण मग मी ते ऑन करायचा प्रयत्न केला, पण तुम्हाला काही ते सॉर्ट आउट झालं नाही ते. तर चला बघू आता उद्या काय काय नाही परत. तर <laughs> चला आता मी पण तयारी करते. तर आवरून झालंय माझं. तर कसं वाटतोय माझं लुक कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि छान असा घागरा आहे, कलर पण खूप छान आहे. तर हे बघा, सिम्पल आवरलं आहे. मला काही इतकी हेअरस्टाईल वगैरे काही करता येत नाही, ती घरगुती अशी केली आहे अटकवायची म्हणून. तर चला, रोज माझी एकच हेअरस्टाईल असते, असं नवीन काही करायला एकटीला जमत नाही, पण मग ट्राय केलं आहे थोडंसं. तर चला, कसं वाटलं माझं लुक कमेंटमध्ये नक्की सांगा. छान आहे. आणि आता चाल जायचं आम्हाला दांडिया खेळायला. रिद्धीची मम्मी येते, त्यांना पण आवरायचं आहे. त्यांचं आवरल्यानंतर मग आम्ही निघणार आहे. रिद्धी मॅडम पण आली, आपली क्यूट दिसते एकदम.
तू बी क्यूट दिसते.
अशा रिद्धी आली, कशासाठी आली तू? तिला बेंदी लावायची, ओढणी लावायची आहे. तर आता चला रिद्धीला ओके ओके, काजळ पण ओके ओके.
अजून काजल लावायचंय तुझ्या.
चला रिद्धीचा मी मेकअप करते तोपर्यंत.
तर रिद्धी आली होती माझ्याकडे मेकअप करायला, कारण तिला माहिती होतं की ऋतू मामी पण तयारी करते. त्याच्यामुळं मग तिची मम्मी बोलली की जा रिद्धी म्हणजे ऋतू मामीकडून तयारी करून घे. आणि रिद्धीला मेकअप करायला खूप आवडतो. जसं म्हणजे ती मला सांगत होती, जसं जसं तू मेकअप केलं आहे तसं तसंच मला पण मेकअप करून दे. म्हणजे जसं मी म्हणजे डोळ्याजवळ टिकली वगैरे लावली तसंच मला पण करून दे. तर मग तिचा मेकअप वगैरे करून दिला. त्यानंतर तिचं आवरलं, मग खाली गेली. खाली आल्यानंतर मम्मी इथे देवघरात पूजा करत होत्या, कारण कोजागिरी निमित्त कोजागिरी पौर्णिमेला मम्मी पूजा करतात दरवर्षी, त्यामुळे आजही ते पूजा करत होत्या. आणि प्रसाद दाखवायचा होता, त्यामुळं मग मी थोडंसं दूधही गरम करायला ठेवलं होतं, कारण जास्त दूध कोणी पिणार नव्हतं, कारण आम्ही जिथे दांडिया खेळायला जाणार होतो तिथे पण दूध बनवलेलं होतं. त्यामुळं मग घरात फक्त थोडंच प्रसादापुरतं दूध मी आटवलं. आणि त्यानंतर जरा वेळ जिथे भिशी होती आमची तिथे गेली आणि त्यानंतर मग दांडिया खेळायला गेलो. आणि दांडिया खेळायला मम्मी मम्मी बोलल्या होत्या की मी थोड्या वेळाने येईल, कारण त्या देवपूजाच करत होत्या. मग आम्ही आलो, गणेश भाऊ ते पण जेवणच करत होते, त्यामुळं मग मी फक्त एकटीच आली होती. आणि इकडे तुम्ही सर्व बघताय की खूप ज म्हणजे रिद्धीची मम्मी, आकुताई त्या पण खूप सुंदर दिसत होत्या सगळ्याजणी. सर्वांनी मस्त घागरा चोली घातलेली होती, तुम्ही बघताय, सॉरी चनिया चोली घातलेली होती. तर इकडे सर्व माझ्या नंदा, सासू म्हणजे ह्या सासूबाईं त्या सर्वजण आलेले होत्या आणि मस्त दांडिया खेळत होतो आम्ही. आणि आज शेवटचा दिवस होता, म्हणजे खूपही गर्दी नव्हती. आमचे सर्व घरातली घरातलेच लोक होते, सर्व फॅमिली मेंबर्सच होते आमच्या सासरकडचे, त्यामुळे तुम्हाला जास्त गर्दी दिसत नाही आहे. आणि ते झाल्यानंतर मग मस्त आम्ही सर्वांनी खूप एन्जॉय केला, कारण दांडिया म्हटलं की सर्वांना खूप आवडता. आणि इकडे बघताय की रिद्धीची मम्मी आणि पप्पा दोघंही दांडिया खेळायला आलेले होते. आणि त्यानंतर मग मी आणि आकुताई आम्ही दोघीही जोडीने खेळत होतो, कारण आम्ही दोघीही सारख्या सारख्या म्हणजे आमच्या दोघींचीही म्हणजे तब्येत एकदम सेम सेम आहे, तर आम्ही दोघीही सोबत सोबत खेळत होतो. तर तुम्ही इकडे बघताय. तर ते झालं. मग सर्व झाल्यानंतर आम्ही मस्त दोघींनीही खूप छान फोटो वगैरे पण काढले आल्यानंतर, कारण सर्वात आधी आल्यानंतर तर आम्ही फोटोज काढले, कारण नंतर दांडिया खेळून खेळून मेकअप उतरला असतं, त्यामुळे आल्या आल्या सर्वांनी फोटो काढले. आणि कारण वर्षातून आपण एकदाच हा कॉस्ट्यूम घालतो, कारण नवरात्रातच सर्वांना तयारी करायला मिळते अशी, आणि दरवेळेस तर आपण वेगवेगळे घालतो, पण मग असं चनिया चोली घालायला नवरात्र हा स्पेशल ओकेजन असतो आपल्यासाठी. तर आम्ही एकीकडे दांडिया खेळत होतो आणि तुम्ही इथे बघताय की दूधही आटायला ठेवलेलं होतं. आणि म्हणजे दुधामध्ये तर सर्व ड्रायफ्रूट्स वगैरे टाकलेले होते, तुम्ही इकडे बघू शकता की खूप सारे ड्रायफ्रूट्स टाकलेले होते दुधात. तर खूप छान लागलं ते दूधही आटवल्यानंतर. तर सर्व सर्वात आधी तर देवीच्या तिथे प्रसाद ठेवला होता. आणि आपली रिद्धी बघा, रिद्धी तर लगेच दूध प्यायला सुरुवातही केली होती रिद्धीने.
आम्ही दांड्या वगैरे खेळून झाल्या आणि त्यानंतर आम्ही त्या दिवशी जो डान्स केला तो पुन्हा केला फिरी फिरी नाचवर. तर ह्याच डान म्हणजे ह्या गाण्यावरची आज मी रीलही पोस्ट केली काल. तर खूप सारा म्हणजे खूप सा खूप ताईंना खूप आवडली, तर त्याबद्दल धन्यवाद. आणि खूप ताईंचा प्रश्नही होता की तुम्ही खानदेशी आहे का? तर हो, म्हणजे पप्पा ते पहिले तिकडे पिंपळनेरला राहायचे, म्हणजे आमच्या पप म्हणजे माझी आजी खानदेशकडची, त्यामुळं मग आम्हीही खानदेशीच आहे तिकडचं तिकडचे. तर त्यामुळं मग मला थोडंफार <laughs> येतं तिकडचं डान्स वगैरे करता. एवढं प्रॉपर बोलता वगैरे येत नाही, कारण आम्ही एवढं काही जा म्हणजे फक्त लहानपणी मी जायची आणि आत्ताही कधीतरी जातो, पण मग इतकं इतक्या वेळा कधी जाणं होत नाही आमचं. तर चला, आमचा डान्स वगैरे करून झाला आणि त्यानंतर सर्वांनी मस्त दूध पिलं. त्यानंतर मम्मीही आलेल्या होत्या, मम्मींचीही देवपूजा आवरली होती. तर मम्मी इकडे आल्या आणि रिद्धीच्या मम्मीची आणि माझी मस्त मजाक मस्ती चालू होती. इकडे मामी सर्वांना दूध वगैरे वाटत होत्या. ते सर्व झाल्यानंतर मग आम्ही फक्त चार पाच जणींनी पुन्हा एकदा त्या डान्स म्हणजे गाण्यावर डान्स केला. आणि तुम्हाला जी आज रील आलेली आहे तर ती म्हणजे त्या रील का ती रील काढण्यासाठीच आम्ही पुन्हा एकदा डान्स केला होता तो. तर खूप छान झाला आणि सर्वांनाही खूप आवडला होता. तर फिरी फिरी गाण्यावर डान्स झाल्यानंतर आम्ही खानदेशची फेमस पावरी त्या गाण्यावर म्हणजे त्या याच्यावर पण डान्स केला. मला एवढं गाण्याचं नाव आठवत नाही आहे, पण मग त्याला खानदेशची पावरीच म्हणतात, तर त्याच्यावर पण डान्स केला आणि खूप भारी वाटत होतं. आणि नंतर तुम्ही बघता की आम्ही पाचच जणी फक्त शेवटपर्यंत नाचत होतो, कारण आम्हाला सर्वांना डान्स करायला खूप आवडतं. तर माझं मिस्टरही तोपर्यंत आलेले नव्हते, कारण मिस्टर ओझरला गेलेले होते. तर त्यानंतर मग तेही आले आणि आल्यानंतर जे थोडंसं दूध राहिलेलं होतं तर ते आठवत होते दू तर ते बोलत होते की मी चांगल्या प्रकारे करतो. आणि इकडे बघताय की खूप उशीरही झालेला होता, बारा साडेबारा एक वाजत आलेला होता. आणि मी रिद्धीच्या मम्मीला म्हणत होती की बघा आपलं तोंड कसं झालं आहे, पूर्ण मेकअप उतरला आहे. तर सर्व झालं मस्त, आम्ही दूध वगैरे घेतलं आणि तुम्ही इथे बघताय की दूध खूप छान होतं. आणि त्यानंतर घरी आलो. घरी आल्यानंतर पुढे काही शूट केलं नाही, कारण खूप उशीर झाला होता.
हाय, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर काल तुम्ही बघितलं की आम्ही दांडिया खूप एन्जॉय केला. त्यानंतर रात्री खूप उशीर झाला होता, म्हणजे लिटरली आम्हाला दोन वाजले होते घरी यायला. आणि त्यानंतर मग काही शूट नाही केलं. सकाळी ऑफिसवरनं आली आणि आजचा दिवस आहे ना, आज देवीची मिरवणूक निघणार आहे. म्हणजे खूप मोठी मिरवणूक असते आणि आज त्यामध्ये खूप काही काही तुम्हाला दिसणार आहे. तर जिवंत देखावा पण ठेवलेला आहे त्यांनी आपल्याला महालक्ष्मी देवीचा. तर तुम्हाला तिथे गेल्यावर समजेलच. तर आता आम्ही पण निघतोय पाच मिनिटात. मी <laughs> मी ना स्वयंपाक पण झाला आहे, तर आता पाच दहा मिनिटात निघू कारण मिरवणूक सुरू होणारच आहे. तर चला तुम्ही पण आमच्यासोबत बघा विसर्जनाची मिरवणूक आणि आनंद घ्या. तर चला.
कोजागिरी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी देवीची विसर्जन मिरवणूक निघत असते आणि दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी खूप मोठी विसर्जन मिरवणूक ठेवलेली होती. तर तुम्ही इकडे बघताय की आगमनाच्या दिवशी जे वाद्यपथक इथे होतं तेच वाद्यपथक विसर्जन मिरवणुकीलाही बोलवलेलं होतं. आणि समोर जे तुम्ही बघताय तर ते तिथे ना हिरण्यकश्यपू वध आणि नरसिंह अवतार या गोष्टीवर त्यांनी एक छोटंसं नाट्य सादर केलं होतं. तर ते तुम्हाला पुढे बघायलाच मिळेल, तर नक्की बघा पुढे सर्व.
भगवते वासुदेवाय.
पेड़ इस खंबे में भी है।
यदि इस खंबे में भी तेरा भगवान है तो आज न ये खंबा रहेगा न तेरा भगवान। यदि शक्ति है तेरे भगवान में तो बोल उससे।
तुम्ही बघितलं की खूप छान असं हिरण्यकश्यपू वध आणि नरसिंह अवताराचं छोटंसं नाटक ठेवलेलं होतं आणि खूप छान झालं. म्हणजे पण ते नरसिंह अवतार बघून जी छोटी छोटी मुलं होती तिथली ती डायरेक्ट रडायला लागली होती, कारण ते सर्व बघून ते खूप घाबरले होते. आणि इवन रिद्धीसुद्धा आपली खूप घाबरली होती सर्वात म्हणजे पहिल्यांदा तर. त्यानंतर मग ती नॉर्मल झाली आणि जे बाकीचे छोटे छोटे मुलं होते ते तर खूप जोरजोरात रडायला लागले होते, कारण ते बघूनच थोडीशी भीती वाटल्यासारखं होतं. त्यानंतर मस्त त्यांचा डान्स झाला छोटासा नरसिंह त्या गाण्यावरती. आणि आपली इकडे रिद्धी बघा, तर गणपतीची पण वेशभूषा केलेलं एक जण होतं. तर आपली रिद्धी मस्त त्यांच्याकडेच जाऊन फोटो काढत होती, कारण तिला गणपती बाप्पा खूप आवडतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही इकडे जे बघताय की महालक्ष्मीचं स्वरूप, तर ते जिवंत देखावा दा सादर केलेला होता. तर तुम्हाला सांगायला आवडेल का हे सर्व म्हणजे जवळ जेवढा मेकअप दिसतोय महालक्ष्मीचा तो सर्व माझ्या मिस्टरांनी बनवलेला होता आणि ते अजूनही तिथे थोडंफार त्यांचं बाकी होतं तर ते करत होते.
तर तुम्ही इथे बघताय की अगदी साक्षात महालक्ष्मीचाच रूप दिसत होतं आणि अगदी उभेहूब त्यांनी तयारी केलेली होती. तर त्यांना असं खूप म्हणजे आवडतं. आणि त्यानंतर मिरवणूक थोडीशी पुढे गेली आणि सर्वजण उभे होते आणि आम्हीही थोडं पुढे जाणार होतो. आणि आपली देवी आई बघा खूप सुंदर दिसत होत्या आज पण, त्या त्यांचं रूप अगदी सुंदर दिसत होतं. तर सर्व झालं आणि आम्हीही मिरवणुकीच्या मागे गेलो. आणि इकडे मिस्टर बघताय मला बोलवत होते फोटो काढण्यासाठी, तर आम्ही दोघांनी मस्त फोटो काढले देवी आईसोबत. आणि इकडे लहान मुलांचं गणपती बाप्पासोबत फोटो काढणं चालू होतं. तर रिद्धी तर गणपती बाप्पांना सोडतच नव्हती, सारखी त्यांच्या जवळ जाऊन त्यांना हात लावायची, त्यांच्यासोबत म्हणजे मस्ती करायची, कारण तिला असं वाटतं की गणपती बाप्पा तिचे फ्रेंड आहे. त्यामुळं मग ती खूप त्यां म्हणजे ते बघितल्यानंतर तिला असं वाटत होतं की खरोखर गणपती बाप्पा आले. त्यामुळं मग त्यांनी मस्त फोटो वगैरे काढले. आणि इकडं आपलं वाद्यपथक चालूच होतं आणि खूप छान म्हणजे त्यांच्या नादात असं वाटत होतं पूर्ण वातावरण एकदम पॉझिटिव्ह पॉझिटिव्हिटी पसरलेली होती सर्व वातावरणात. आणि खूप मस्त आनंदात आणि तो अगदी उत्साहात हा सर्व विसर्जन सोहळा देखील पार पडला. आणि काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न दरवर्षीच मामान ते आणि ही सर्व जी आयडिया असते ती गणेश भाऊंची, त्यांच्या मित्रांची, मिस्टरांची, हे सर्वांनी मिळून त्यांनी केलेलं असतं. कारण एवढी क्रिएटिव्हिटी फक्त तुम्हाला माहिती की गणेश भाऊ आणि यांच्याच डोक्यात येतं काही ना काही नवीन नवीन. आणि त्यांच्या जोडीला त्यांचे मित्र, सर्व मामांचे मुलं वगैरे सर्वजण असतात. त्यामुळं मग हा कार्यक्रमही खूप सुंदर पार पाडला त्यांनी. आणि एवढं सगळं नियोजन करायलासुद्धा सर्व काही माहिती असणं पण गरजेचं असतं. तर खूप छान केलं सर्व त्यांनी. आणि आता तुम्ही इकडे बघता आम्ही सर्व लेडीजनी सुद्धा गणपती बाप्पांसोबत फोटो काढले, कारण आपल्याला फोटो काढणं म्हणजे आवडती गोष्ट असते आपली. त्यामुळं मग इकडे मम्मी त्या सर्वजण आलेल्या होत्या. तर आम्ही मामी, मम्मी आम्ही सर्वांनी फोटो काढले गणपती बाप्पांसोबतसुद्धा. आणि रिद्धी तुम्ही पुढे बघालच की गणपती बाप्पांसोबत जे आपले वाद्यपथक वाजत होते तर त्यांच्या तालावर रिद्धीसुद्धा त्यांच्यासोबत नाचत होती. तुम्ही इकडे बघता आणि आम्ही तिला बघून ना खूप हसत होतो, कारण ती पाच पाच मिनिटाला गणपती बाप्पांसमोर जाऊन त्यांच्यासोबत त्यांना हात लावायची, त्यांना म्हणायची की हाय गणू बाप्पा. आणि ते झालं. मग इकडे मम्मीने त्यांनीसुद्धा महालक्ष्मी देवीचं जे स्वरूप होतं त्यांच्यासोबत फोटो काढला आणि सर्वांनी पण फोटो काढले त्यानंतर. आणि आपली इथे रिद्धी बघ असं वरती जे नरसिंह अवतार त्यांनी केलेला होता, जर तिथे त्यांच्यासोबत फोटो काढायला वरती गेली. आणि आता घाबरत नव्हती, कारण तिला माहिती होतं की ते नकली आहे, त्यामुळं मग वरती गेली, मस्त त्यांच्यासोबत फोटो काढला, व्हिडिओ काढला. आणि कियांश मात्र रडायला लागला होता, कारण त्याला खूप भीती वाटली होती. आणि आपली रिद्धी इतकी कोणत्याच गोष्टीला घाबरत नाही, एखाद्या वे एखाद्या गोष्टीला घाबरते पण बाकी ती कशालाच घाबरत नाही. आणि सर त्यानंतर मग बारा साडेबारा एक वाजता मिरवणूक आमच्या गल्लीतून चालली होती. इकडे गणेश भाऊ, मिस्टर सर म्हणजे सर्वात शेवटपर्यंत ते मिरवणुकीसोबतच होते.
शेवटी मिरवणूक आमच्या घरासमोरूनच जाते. आणि इकडे रिद्धी बघताय की ना, रिद्धी खूप रडत होती, कारण रिद्धी ना अभ्यास करता करता बाहेर आली आणि तिची मम्मी तिला ओरडत होती, कारण उद्या तिचा पेपर होता आणि ती बोलत होती की आता खूप झाला अभ्यास, मला नाही करायचं. त्याच्या मम त्याच्यामुळे तिची मम्मी तिला ओरडत होती आणि रिद्धी रडत होती, कारण तिला आता अमोल मामासोबत परत मिरवणुकीमध्ये जायचं होतं, पण तिची मम्मी ओरडली म्हणून ती खूप रडायला लागली होती. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री सगळ्यांना.